नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा हे पीक खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये घेतल्या जाते, ज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, अशा बऱ्याच ठिकाणी कांदा हे उत्पादन खूप मोठ्या प्रमाणामध्ये घेतल्या जातो. तर यामध्ये महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडलेला आहे, काही ठिकाणी धुक्याचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये झालेलं आहे. वातावरणामध्ये बदल झाल्यामुळं यावर जास्तीत जास्त कांद्याच्या पाथीवर बुरशीजन्य आजार येण्याची दाट शक्यता असते. मग यावर थ्रिप्स असेल, मावा तुडतुडे असेल, अशा रोगासाठी आपण कीड नियंत्रणासाठी कोणती फवारणी करायची या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी धुक्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत, ज्यामध्ये का येणारा जे कांद्याच्या पाथीवर, कांद्यावर जे पिकावर बुरशीजन्य रोग खूप मोठ्या प्रमाणात येतात. कांद्याची पात जळणं, शेंडे असे वाकडे होणं, या टाईपनं असे बुरशीजन्य आजार येतात. या सकाळच्या धुक्यामुळं जे दवबिंदू पडतात त्यामध्ये बुरशीचे जास्त प्रमाण आल्यामुळं आपल्याला साधारण मार्केटमध्ये भरपूर बुरशीनाशक आहे, ज्यामध्ये साप असेल, बाविस्टीन असेल, या दोन्हीपैकी एक जर आपण घेतलं तर साधारण चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि एक बाहेर कंपनीचं सोलोमोन आहे, हे आपल्याला तीस ते पस्तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि तसेच यावर एक सिलिकॉन बेस म्हणून आपल्याला पंधरा एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. असं कॉम्बिनेशन करून आपल्याला याची फवारणी करायची आहे, जेणेकरून की यामधून तुमच्या जे कांदा पिकावर येणारे जे बुरशीचे प्रमाण आहे, बुरशी आटोक्यात येईल, मावा तुडतुडे थ्रिपसारखे रोग येणार नाहीत, हे कीड नियंत्रणात येईल. आणि यासाठी जे सिलिकॉन बेस आपण जे वापरलेलं आहे, जे यावर जे दवबिंदूचे मुळे जे बुरशी येणारी असते, टिकून राहणारे आहेत, त्यावर सिलिकॉन बेस खूप उपयोगाचा आहे. त्यासाठी आपण या फवारणीची शिफारस करत आहोत. कांदा हे खूप मोठा आणि चांगल्या टवटवीत होण्यासाठी आपल्याला या फवारणीची खूप आवश्यकता आहे. अशा प्रकारे आपण जर आपल्या कांदा या पिकावर फवारणी केल्यास या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न भरपूर मिळेल आणि चांगल्या क्वालिटीची याची जे पात आहे हे भरपूर टवटवीत राहील, कारण याचे शेंडेसुद्धा असे वाकडे होणार नाहीत. त्यासाठी आपण ही फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण कांदा लागवड करणारे खूप शेतकरी आहेत. त्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमामधून तुम शेतकऱ्याचा फायदा होईल आणि या कांदा या पिकामध्ये आपल्याला उत्पन्न घेता येईल. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, हा जो शाही सरबतीचा लिंबाचा बाग आहे, यामध्ये शेतकऱ्यानं आंतरपीक म्हणून हे कांदा लागवड केलेली आहे. या माध्यमामधून ह्या झाडाचंसुद्धा असं दुहेरी संरक्षण होईल आणि या माध्यमामधून कुठलीही किडीचा अभाव होणार नाही. त्यासाठी झाडाला जे पाणी व्यवस्थापनमध्ये आहे, या कांद्याच्या पिकाच्या मार्फत हे झाडंसुद्धा या बागसुद्धा चांगल्या दर्जाचा उत्तम राहील. धन्यवाद.